पत्रकारांकडून जे मंत्रालयात राजकीय पत्रकारिता करतात त्यांच्याकडून ही अपेक्षा असते की त्यांनी वर्षाचं अमकं एक टार्गेट गाठावं, जे ॲडचं टार्गेट असेल, आणि पत्रकारिता प्लस ते टार्गेट ॲडव्हर्टाइजमेंटचं गाठावं आणि तसं त्यांना एक टार्गेट दिलं जातं. असं जेव्हा होतं तेव्हा नक्की पत्रकारिता ही कॉम्प्रोमाइज झालेली असते, त्याच्याशी तडजोड झालेली असते. त्यामुळे फक्त पत्रकार किंवा पत्रकार संघच त्याला या परिस्थितीला जबाबदार असं मी मानत नाही, तर व्यवस्थाही त्याला कारणीभूत आहे. पण आजच्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं, पूर्वसंध्येच्या निमित्तानं या गोष्टीवर विचार होण्याची गरज आहे. ही क्रेडिबिलिटी, ही आपली इंटिग्रिटी कमी होते किंवा ज्याला प्रामाणिकता म्हणतो आपण, ती तो प्रामाणिकपणा कमी होतोय म्हणून आपली क्रेडिबिलिटी कमी होते. दुसरी गोष्ट, गेल्या काही वर्षांमध्ये इकडे मान्यवर बसलेत त्यांना खरोखर ह्या गोष्टीचं कदाचित जाण असावी, पण ज्याप्रमाणे समाज दुभंगला गेलाय, तो जातीच्या नावावर किंवा धर्माच्या नावावर दुभंगला गेलाय, तसे पत्रकारही दुभागले गेलेले आहेत, दुर्दैवाने दुभागले गेलेले आहेत. आपल्या आयडिओलॉजी ही प्रत्येक पत्रकाराला असते, ती असावीच लागते, कारण आपण जेव्हा मत देतो तेव्हा एका आयडिओलॉजीला वैयक्तिक मत जात असतं. पण ते आपल्या पत्रकारिता येऊ नये किंवा अशी अपेक्षा असते, आपण अँटी एस्टॅब्लिशमेंट पत्रकारिता करावी अशी अपेक्षा असते. आणि हीच पत्रकारिता मला 20 वर्षांपूर्वी जेव्हा मी शिकलो तेव्हा शिकवली गेली. पण ही अँटी एस्टॅब्लिशमेंट पत्रकारिता आपण करतोय का, तर माझं वैयक्तिक मत आहे आपण ती करत नाहीये किंवा तशी परिस्थिती उरलेली नाहीये तशी, किंवा तशी अपेक्षा आपल्या मालकांकडून, आपल्या संपादकांकडून नसते किंवा ती राहिलेली नाहीये. त्याचं कारण स्वाभाविकच आहे, मी मगाशी जे सांगितलं त्याप्रमाणे, कारण कॉम्प्रोमाइज बऱ्याच लेवलला झालेले असतात, आपल्या लेवलला तेवढं स्वातंत्र्य आता उरलेलं नाहीये, त्यामुळे हे कॉम्प्रोमाइजेस झालेले आहेत आणि त्यामुळे ही डिव्हिजन आहे पत्रकारांमध्ये. म्हणजे आपण जेव्हा पत्रकार म्हणून एखादी भूमिका मांडतो, जेव्हा वादविवाद आपल्यात होतात आणि अँटी एस्टॅब्लिश